तर सुंदर असं हे भावेश्वरी मंदिर आहे. मंदिराचं डिझायनिंग तुम्ही बघू शकताय, सुंदर अशा स्वरूपातला आणि सुबक अशी रचना असलेलं हे मंदिर. या भागातील जी गावं आहेत ती डोंगराच्या कडेला वसलेली असल्यामुळं तुम्ही बघू शकता इकडं खाली असा सकल भाग आहे आणि या भागातली बरीचशी गावं अशी उतारावरती वसलेली आहेत. तर वरती असं उंचवटा आहे, पाठीमागं डोंगर आहे आणि खालच्या बाजूला अशी गावं आहेत. तर त्यातीलच हे गाव आहे कासारी. आणि आज आपल्याला पाहायचं आहे इथलं यांचं ग्रामदैवत भावेश्वरी देवी मंदिर. आणि या मंदिराची दीपमाळ समोरच्या बाजूला आहे आणि आतमध्ये असं हे मंदिर आहे. मंदिराच्या समोर आपल्याला इकडं उंबरा पाहायला भेटते. हे जे मुख्य मंदिर होतं आधी त्याचा हा इकडं उंबरा त्याने पुजलेला आहे आणि आतमध्ये हे नवीन बांधलेलं सुशोभीकरण केलेलं मंदिर. तर मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हे मुख्य द्वार दिसते. मुख्य द्वाराच्या आतमध्ये आपण आता जाऊयात. आतमध्ये गेल्यानंतर असा हा सभा हॉल दिसतोय. इकडं कासव आहे, त्याचं पूजन केलेलं दिसतंय. त्याचबरोबर समोरच्या बाजूला दोन द्वारपालक आहेत. हा मंदिराचा सभा हॉल आहे आणि आता नुकतीच शिवजयंती होऊन गेलेली आहे. तर इकडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन केलेलं दिसतंय. सुंदर अशी मूर्ती शिवरायांची आणि आतमध्ये ही भावेश्वरी देवी. आतमध्ये हे गर्भगृह आहे. वरच्या बाजूला श्री लक्ष्मी मातेची मूर्ती आहे गर्भगृहाच्या आतल्या बाजूला. आणि आता आपण दर्शन घेतल्यानंतर आपण बाजूचा परिसर बघूयात. तर हा आहे सभा हॉल आणि मी बाहेरच्या बाजूने आतमध्ये आलो होतो. तर मी आता चाललो आहे बाहेरच्या बाजूला आणि आपल्याला सभोवतालचा बाहेरचा मार्ग बघायचा आहे.
इकडे समोर आपल्याला तुळशी वृंदावन दिसते खालच्या बाजूला, तर बघू शकता तुम्ही सुंदर असं हे तुळशी वृंदावन. आता आपण चाललोय मंदिराच्या मागच्या बाजूला. तर हा आहे मंदिराचा बाहेरचा मार्ग आणि ही आहे मंदिराची मागची बाजू, बाहेरील मागची बाजू. आणि इकडे ही भिंत आहे, पाहू शकता याच्या पाठीमागे डोंगर आहे आणि सुंदर असं हे इथला परिसर आहे. तुम्ही बघू शकता याची रचना. खाली असा सकल भाग आहे, तुम्ही या बाजूला बघू शकता. इकडं संपूर्ण सकल भाग आहे, कारण ही गावं मुळातच डोंगराच्या कडेला वसलेली आहेत. तर हा होता व्हिडिओ आजचा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.